महायुतीतला भाजप, महाविकास मधला शरद पवारांचा राष्ट्रवादी यांच्यासह एकूण सत्तावीस उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. Bhiwandi Loksabha मतदारसंघात राज्यस्तरावरच्या नोंदणीकृत पक्षांचं एकूण सात उमेदवार रिंगणात आहेत. त्यात संयुक्त भारत पक्षाचे अशोक बहादरे, बहुजन महापार्टीचे दानिश शेख तर अपक्ष म्हणून एकूण सतरा जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यात कपिल जयहिंद पाटील, चंद्रकांत मोटे, सुरेश सीताराम म्हात्रे, निलेश सांबरे, सोनाली गंगवणे, विशाल मोरे, मिलिंद कांबळे, रंजना त्रिभुवन अशा काही उमेदवारांचा समावेश आहे. पण खरी लढत असणारे भाजपचे उमेदवार कपिल पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्यात. या मतदारसंघात आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत आगरी समाजाच्या खासदारांनी बाजी मारल्याचा इतिहास आहे. त्यामुळे आता या निवडणुकीत काय चित्र असणार आहे, कोणत्या उमेदवाराचा प्रभाव अधिक आहे, मतदारसंघात सध्याची स्थिती काय, अशा सर्व मुद्द्यांचा आढावा लोकसभेचा रणसंग्राम या विशेष मालिकेत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Bhiwandi Loksabha मतदारसंघातली लढत प्रामुख्याने कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यातच होणार आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे निलेश सांबरे आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या एम I am यामुळे इथल्या निवडणुकीत रंगत आली आहे. मागच्या लोकसभेला एम I am वंचितची आघाडी होती, यावेळी ती नाहीये. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. या मतदारसंघातली या दोन्ही पक्षांचं किंवा त्यांच्या पाठिंब्यावरचे उमेदवार उभे आहेत. त्यांच्यामुळे कुणाच्या मताचं गणित बिघडवणार हे पाहणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीमधले स्थानिक काँग्रेसचे नेते उमेदवारीवर नाराज असल्याचं, त्यांच्या नाराजीचा फटका त्यांच्याच आघाडीतल्या उमेदवाराला बसणार का, त्याच्याही चर्चा सुरू आहेत. महाविकासमध्ये ही जागा काँग्रेसला हवी होती, कारण लोकसभा मतदारसंघामध्ये काही प्रमाणात इथं काँग्रेसचं प्राबल्य आहे. इथून काँग्रेसनं सातत्यानं निवडणुका लढवल्यात, पण दोन हजार नऊ ची निवडणूक वगळता अन्य दोन निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पराभव झाला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला मतदारांनी भाजपचे कपिल पाटील यांना दोनदा निवडून आणलं. आता कपिल पाटील हॅट्रिक करण्याचा प्रयत्न करतील. राष्ट्रवादीकडून उभे असलेले सुरेश म्हात्रे यांच्या समोर मात्र फक्त कपिल पाटलांचंच आव्हान नाही, तर, तर सहकारी पक्ष काँग्रेसच्या नाराजीचंही आव्हान आहे. जागा न मिळाल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांचा असहकार पाहायला मिळतोय. अर्थात सुरेश म्हात्रेंनी मात्र आघाडीमध्ये कोणतीही नाराजी नाही असं म्हटलंय.
महायुतीत काहीसं असं चित्र होतं, पण त्यावर देवेंद्र फडणवीसांनी पडदा टाकला. एकाच पक्षात असूनही कपिल पाटील आणि मुरबाडचे आमदार किसन कंथोरे यांच्यात तणाव आहे, पण आता तेही जाहीरपणे कपिल पाटलांचं समर्थन करतायत. मुरबाडमधून मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त मताधिक्य दिलं जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. कपिल पाटील हे bhiwandi lok sabha मतदारसंघातले विद्यमान खासदार आहेत. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्रीपदाची जबाबदारीही त्यांच्यावर आहे. सलग दोन टर्म नंतर आता ते तिसऱ्यांदा मैदानात आहेत. विकास कामं केल्याचा दावा करत त्यांनी विजयाची खात्री दिली आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी एकोणीसशे शहाण्णव पासून आतापर्यंतच्या राजकीय प्रवासात अनेकदा पक्ष बदललेत. आधी शिवसेना, मग मनसे, नंतर पुन्हा शिवसेना आणि आता शिवसेनेमधून राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केलाय. राष्ट्रवादीमधून परत शिवसेनेमध्ये आलेत. आता शिवसेनेलाही सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. सातत्यानं पक्षबदल आणि स्थानिक काँग्रेस नेत्यांची नाराजी यामुळे त्यांना फटका बसतो का ते पाहावं लागेल. या मतदारसंघात लोकसभेची पहिली निवडणूक एकोणीसशे बासष्ट ला झाली. त्यावेळी काँग्रेसचे यशवंतराव मुकणे पहिले खासदार झाले होते. पुढे एकोणीसशे एकोणसत्तर आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये देखील काँग्रेसलाच यश मिळालं. एकोणीसशे एकाहत्तरच्या मतदारसंघ पुनर्रचनेत दोन हजार चारच्या सार्वत्रिक निवडणुकांपर्यंत bhiwandi lok sabha मतदारसंघ अस्तित्वात नव्हता. दोन हजार नऊ मध्ये पुन्हा हा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि सुरेश तावरे हे काँग्रेसचे इथले चौथे आमदार म्हणून लोकसभेत गेले. दोन हजार चौदा ला पक्षानं त्यांना तिकीट दिलं नाही, तिथून कपिल पाटील निवडून आले. दोन हजार एकोणीस ला तावरेंना तिकीट दिलं, पण दुसऱ्यांदा कपिल पाटीलच निवडून आले. Bhiwandi lok sabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. यात भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघ, भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघ, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ, मुरबाड विधानसभा मतदारसंघ, शहापूर विधानसभा मतदारसंघ. पक्षीय बलाबल कसं आहे त्यावरही एक नजर टाकूयात. भिवंडी पूर्व शांताराम मोरे शिवसेना शिंदे गट, भिवंडी पश्चिम महेश चौगुले भाजपा, भिवंडी पूर्व रईस शेख समाजवादी पार्टी, कल्याण पश्चिम विश्वनाथ भोईर शिवसेना शिंदे गट, मुरबाड किसन कंथोरे भाजपा, शहापूर दौलत दरोडा राष्ट्रवादी अजित पवार गट. हे पक्षीय बलाबल पाहता महायुतीचं पारडं जड असल्याचं दिसतंय. सहा पैकी पाच मतदारसंघावर भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांचा प्रभाव आहे. लोकसभेतही सलग दोन वेळा भाजपचाच खासदार निवडून आलेला आहे.
मागच्या वेळी लोकसभेचा निकाल या मतदारसंघात कसा लागला होता तोही पाहूया. भिवंडी लोकसभेचा निकाल, कपिल पाटील भाजपकडून लढले होते, पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मतं त्यांना मिळाली होती. तर सुरेश तावरे हे काँग्रेसकडून लढले होते, त्यांना तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न मतं मिळाली होती. मूलभूत सुविधांच्या प्रतीक्षेत इथले नागरिक आहेत. त्यामध्ये पाणी, रस्ते, रोजगार, आरोग्य या समस्यांचा समावेश आहे. कल्याण, आसनगाव, कसारा यामध्ये रेल्वेच्या मार्गावर सुविधांचा अभाव, रेल्वे गाड्यांची कमी संख्या हे प्रश्न आहेत. शहापूर तालुक्यात तीन धरणं असूनही प्रचंड पाणी टंचाई असते. अनेक ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा होतोय. रोजगाराची समस्या, वाहतुकीची समस्या, रस्त्यांचं रुंदीकरण, पार्किंगची समस्या अशा विविध प्रश्नांकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज व्यक्त केली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.